तर हे बघा, सकाळ सकाळी माझे दाजी मला भेटायला आले इथं माझ्या घरी.
हा का? ये बया.
बसा, चहा पाणी.
ये बया.
ते जाम आहे.
तो त्या सप्त्यामध्ये 3-4 कार्यक्रम मध्ये धरेल ते करायचे.
बर, मग मावशीच काय हिशोब निघाला?
काय ते फक्त बजेट विचारलं मला, कुठं जाईल बुवा असं.
कुठं जाईल?
किती लोकांचं करायचंय?
300-350 लोक जरा, म्हणजे मग 400 लोक जमते, जमल बा आमची अशी वाटत.
यावर 17-18 हजार रुपये लागतील बाजारला, पण 20,000 धरायचे, कारण महागाई लय होईल आता. इतक्या महागाई होईल ना, मी 100.
हे बघा सकाळचं वातावरण, सकाळचा पाऊस चालू आहे आमच्या इकडं. इकडं शेरूनी खड्ड मोत्यानी खड्ड करून ठेवलं. कोणत्या रबरने? बर दे इकडं. आत्ता घेते धुणं धुवून पटकन. धुणं आणून ठेवलंय, धुवून घेते, कारण पावसाचं वातावरण झालंच आहे, कधी बी पाऊस येईल. मग गावात जायचंय, कार्यक्रम आहे आज सावता माळीचा, तर मग आता तिकडं जायचंय. मग आता पटापटा आवरून घेते आणि तिकडून परत एक ठिकाणी जायचंय. ते कुठं जायचंय ते आता नाही सांगणार, व्हिडिओ पूर्ण बघा मगच कळेल तुम्हाला कुठं जायचंय मला. जाय ना घरात, थंडी वाजती ना. आरती घरात जाऊन म्हण वे देवान पुढं जाय. हे बघा किती पावसाचं वातावरण झालंय, किती काळे काळे ढग आले, थोडे थोडे आता थेंब पण पडायला लागले लगेच. ते बघा तिकडून पाऊस येतोय, दिसतोय का? हा बघा, हा बघा. आता हा पाऊस आपल्या इकडे येणार जोराचा. आला पाऊस, आला श्रेयांश, पाऊस आला. खुशी झाल घरात. हे बघा आपल्या मिरच्या आज परत त्यांना खाद सोडायची, पाण्यात भिजवलेली आहे ती खाद, आता ती खाद सोडायची आज ह्या मशीननी. ती खाद कुठं भिजवली ते दाखवते मी तुम्हाला आता. तर हे बघा याच्यात खाद भिजवलेली आहे पाण्यात टाकून. हात नको घालू, औषध येते.
तो दाजी असं ते पाटील चालत हे गेलं.
काय मला?
घे खाऊन, तू खाऊनच घे आता. एक तर झाली कशी तू.
बस खाली.
दे.
इकडे पावडे आता.
नाही ते बघ.
नाही द्यायचं.
दे.
मला दे, मला दे, मला. सारे पिसळे चाले म्हणशील आजूबाजूला.
ते बघ चांगलं कसं कडीत.
बाजूला सरकून जातं म्हणशील. काय मागा ती अन दे दे दे. अगं बाया, गंदी इज्जतीनं दिलं. नको खाय तू, तू खाय.
मी म्हणलं बाई.
चाललो आम्ही आता गावात. हे बघा श्रेयांचा ड्रेस, हे स्वेटर टोपी घालून दिली त्याला, कारण थंडी नाही वाजू म्हणून. चालला गावात? चालला. स्टार्ट.
आता आम्ही ना आणि आता आम्ही कीर्तनाला चाललो आहे. माझ्या हातात त्याला नका मी त्याला
नीट बोल ना.
मी त्याला.
<laughs> नीट सांग, हळूहळू नीट कळलं पाहिजे.
आमच्या बुटाचा तुमचा, आमच्या बुटाचा तुझा, आमच्या बुटाचा तुझा, आमच्या बुटाचा तुझा.
येडी.
पाणी गणपती आणला शंकर आणि पार्वती मंदिरावर बसला गणपती तुकमुकू बघताय चांगलं. माझ्या पप्पाने गणपती आणला शंकर आणि पार्वती चांदीवर बसले.
चांगले.
चला निघा.
गणपती.
मग
मसुराची डाळ.
चला, हे बघा आता शाळा सुटली आहे, 12 वाजले, निघालो आम्ही गावात आता. कडानी होय ग. हं? माझ्या वाट्यांची बे वाटती.
उद्या मला सांगायचे उसळे हे टाक ते टाक म्हणलं, मला बोलवलंच का ना तुम्ही?
ती बैलगाडी बांधली पाहिली ना.
हम्म?
उसळीत हे टाक ते टाक म्हणलं, मला बोलवलंच का ना?
ते समजायचं मात्र म्हणलं तर काय उपयोग नाही.
मग तुम्हाला फक्त उभं राहायला बोलवलं होतं.
मलाच कळा ना आज मी स्वयंपाक करेल त्या बायाने करेल.
घेऊ ना तुमचं, घेऊ ना.
एक दिवस जिलेबी, एक दिवस बुंदी डाळ भात आहे, एक दिवस गुलाबजाम आहे, शेवटच्या दिवशी बुंदी आहे, डाव्याला बुंदी आहे.
ये बा.
गुलाबजाम पाहिजे.
मेवणीला भेटायला आलो पण ती भेटायला तयार नाही.
कोण आहे, कोण आहे?
काय करणार आहे?
व्हिडिओ काढ राहिली.
आम्ही आलोय माझ्या मम्मीच्या घरी माझ्या भावाला भेटायला. त्याला लागलंय तर मग म्हटलं आलोय गावामध्ये तर मग जाऊ त्याला भेटून.
त्याचा हात दाख.
खिट्टा मिठ्ठा वरण खाऊन आल्या.
हा, खट्टा मठ्ठा वरण, काय उसळ, शिरा, भात. दाजीच होते स्वयंपाकाला, त्याच्यामुळं मग काय एवढा खास नव्हता.
दाजी काय एवढं घेऊन आले ते सांग.
खाल्लं कस तरी. हा, कुठं लागलं दाखव रे. असं दाखवून नीट पुढं करणं हात. आम्ही हात घेणार आहे तुझा. दाखव कुठं लागलं. आज पुढं हात कर थोडा. द्या, 5 टाके पडले त्या अंगठ्याला लागलं त्याच्या. गॅरेजवर कामाला जातो मग.
कोणाच्या पण माझा भाऊ उपयोग काय?
सांगितलं ना, माझा भाऊ येतो मोठा, म्हणजे आमच्यापेक्षा लहान आहे. तू कुठं आला?
आता हे मी आहे.
दुकानं बंद झाले का मग?
आता मोठी दवाई.
चला. ए, चल मग.
तर आता आले मी माझ्या मम्मीच्या घरी, तुम्हाला ओळख करून देते. तर ही बघा, ही आहे माझी आई आणि त्या आहे माझ्या मोठ्या मामी आहे. आम्ही सगळे एकाच गावात राहतो. आणि हा आहे माझा भाऊ, इकडं पाहिजे. तर हा आहे माझा भाऊ आणि त्यांना तर ओळखताच तुम्ही, आत्या माझ्या जाऊबाई आहे आणि ते आहे माझे दाजी. तर आता कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आलो होतो सगळे गावात. मग मम्मी जवळच राहते, मग म्हटलं जाऊ मम्मीच्या घरी. मग आता आलो, बसलो थोड्या वेळ, मग आता जायचं आहे कारण सासूबाई आल्या, त्यांना जायचं आहे त्यांच्या घरी, त्यांना जायचं आहे त्यांच्या घरी. मग आता त्यांची जायची गाय चालू आहे. मग आता जातो इथून लवकर, पाणी पावसाच्या आधी त्यांना पाठवावं लागेल मग लवकर. तर इथं चालू आहे आईंचं मिसरी लावायचं काम. करमलं का तुम्हाला?
मग कर मग गेला ना.
काल आल्या, आज लगेच जायचं चालू आहे त्यांचं.
हम्म.
राहा ना एक दोन दिवस.
नको आता जाऊ दे.
का बर? त्यांना लाज वाटत ती कॅमेऱ्यात बोलायची. ते आता जाणार आहे कान मंडळाला त्यांच्या लेकीकडं. मग आता कार्यक्रम येऊ राहिला, त्याच्यामुळं मग त्यांची गाय चालू आहे घरी जायची. खाली पडला पाय ना स्टोन.
काय?
गोडा करूनच बसा. धरू का बॅग?
बॅग.
थांबा आता.
याला वाटतं आमचं चाललंय. थांबा आता, थांबा.
थांबा. नाही नाही, इकून द्या थोडं बॅगेला. हा, अशी जरा
हा.
नीट बसा.
हा.
हा, धरून बसा नीट. हळूहळू जाऊ द्या. बिना चपलीचीच गेली.
कोण भाऊची चप्पल दौडून जाईल.
हा का? टाटा करता यायचं नाही. आला पाऊस. भागू गाया. हा, हे बघा, आला परत पाऊस. काय ग खुशी, पाऊस लागू राहिला का? चाल घरात पळ मग. गेली आजी. हा,
कधी बघ.
तर आता गेली मिस्टरांची मावशी त्यांच्या घरी. कसं वाटतंय मावशी गेल्याबद्दल?
वाईट वाटतं जरा.
रडू बिडू काही येऊ राहिलं का?
वाईट नाही ना. कोण तिला आपल्याशिवाय, तिनं आपल्या पैसे राहिलं पाहिजे असं वाटतं.
तर मिस्टरांची इच्छा नव्हती मावशीने जावा, पण मग आता त्यांचं काम आहे त्याच्यामुळं मग त्या गेल्या. जायचंय लवकरच आम्हाला बी त्यांच्या घरी. जाऊ ना ग आपण लवकर आजीच्या घरी.
हा. कोणता?
मिशीच्या आजीच्या इकडं जायचं ना.
ए, उद्या पाऊस नसेल घेऊन जा.
तर आत्ता काही मिस्टर घरी नाही, मिस्टर गेले कीर्तनाला गेले ते वडाळीला. तिथं कीर्तन होतं. तर मग आता ते काही म्हणजे संध्याकाळच होईल त्यांना, 10-11 वाजतील यायला घरी. तर मग आता खुशी मीच आहे घरी आणि धूर आहे ना, तर मच्छर आहे, त्याच्यामुळं मग धूर म्हणजे ते धूप लावलं आहे मच्छरांचं, म्हणजे मच्छर चावणार नाही. तर मग त्याचे म्हणजे धूप लावलं, त्याच्यामुळं असं घरात दूर दूर वाटत असेल. तर आता जेवायला आहे ना, खुशीने ते म्हणजे तिचं चालूच आहे काही ना काही खायचं. पण मग आता मी बटाटे उकडत टाकले. बटाट्याचे पराठे खायचे का चटणी करू? काय कर?
मला पाठवलं
अ
पाठवलं.
भात आवडतो.
हा.
तिचं वेगळंच राहतं, जे घरात नसलं तेच तिला आवडतं आणि तेच तिला खायचं राहतं. तर आता मग बटाट्याचे मी पराठे करते थोडेसे आणि थोडीशी चटणी करते.
नको
मग
आणि मला एवढंच बस लागत.
एवढंच वास. बर, तर आता मी बटाटे उकडत टाकले. तर आता बटाटे शिजले असतील तर मग ते चटणी पराठे करून घेते. आता त्याची रेसिपी करते शूट वाटलंच तर थोडीशी.
बस ना. ते नको करू.
हां,
ते नको करू.
काय नको करू?
ते पराठे मला आवडत नाही.
का बर? मग काय काय आवडत तुला?
मला आली
इडली भजे आवडते तिला. अजून जे नसेल ते बोल ना काही घरात.
काजू बदाम.
हम्म.
मनुके.
हम्म.
बुटकी लागते.
मग पाणी पिणे जाय ना.
दोन.
मी आणून देऊ? बरं, आणते थांब. तर चला, आता बटाटे शिजले असतील तर ते बघते आणि मग त्याची थोडीशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आता सगळेच बनवतात बटाट्याचे, म्हणजे आलू पराठे म्हणतात किंवा मग बटाट्याचे पराठे म्हणतात आमच्या इकडं. तर मग ती थोडीफार जशी मी बनवते साधी सिंपल तशी ती शेअर करते.
नको गेली बनव ना.
कंटिन्यू राहा. तर हे बघा, इथे झाले माझे पराठे आणि आता बसलोय खायला. चांगले का?
आता खुशी लावलं ते आहे.
खुशीला आवडत आहे आता. आता खाऊन घेतो, कारण त्याचे पप्पा तर काही येणार नाही लवकर. मग जेवण करून, आता पाऊस पण चालू आहे, मग पटकन खाऊन घेतो.